Hello everyone, welcome to Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या पोलीस भरती 2024वर फोकस करून सामान्य ज्ञानाचे अतिमहत्त्वाचे प्रश्न अभ्यासणार आहे आणि हे सर्व प्रश्न आपण तुमच्या मागील वर्षाच्या पोलीस भरतीच्या परीक्षांच्या प्रश्नपत्रिकेमधून घेतलेले आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या पोलीस भरतीसाठी हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत आणि ह्या प्रश्नांवर आपण सविस्तर डिस्कशन देखील केले आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप युजफुल ठरणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अतिमहत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहिला प्रश्न, आणि या व्हिडिओ सिरीजमधील हा पाचवा भाग आहे मित्रांनो. यापूर्वीचे जर भाग तुम्ही पाहिले नसतील त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तिथे जाऊन ते व्हिडिओ पहा, त्याचाही तुम्हाला फायदा होणार आहे. चला तर हा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, खिलाफत चळवळ कोणत्या वर्षी सुरू झाली? पहा मित्रांनो, खिलाफत चळवळ 1919मध्ये सुरू झालेली आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, 1919. पहा, मार्च 1919मध्ये मुंबई येथे खिलाफत समिती स्थापन झाली आणि मार्च 1919 ते जानेवारी 1921 या दरम्यान ही खिलाफत चळवळ चालू होती. आता कशासाठी? तर ॲटमन सुलतान म्हणजे हा जगभरातील सर्व सुन्नी मुस्लिमांचा सर्वोच्च धार्मिक नेता होता आणि ब्रिटिशांनी त्याचे सुलतानपद रद्द केलं होतं, त्याविरोधी ही खिलाफत चळवळ सुरू झाली होती, हे लक्षात ठेवा. पुढे पाहूया, डॅश डॅश हे भारतातील महाराष्ट्र राज्यातील सर्वात लहान खोरे आहे. पहा, महाराष्ट्रातील सर्वात लहान खोरे कोणते? तापी, कृष्णा, गोदावरी, नर्मदा. तर ते आहे नर्मदा खोरे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, नर्मदा खोरे. मग सर्वाधिक मोठे खोरे कोणते? तर ते आहे गोदावरी खोरे, ते प्रमाण किती? 49.7%. त्यानंतर भीमा कृष्णा नदी खोरे 22.6%. त्यानंतर तापी पूर्णा नदी खोरे 16.6%. त्यानंतर कोकणातील नद्यांचा क्रमांक लागतो 10.8% आणि नर्मदा नदीचा आहे 0.5%, म्हणजे 0.5% नर्मदा नदी खोऱ्याचं प्रमाण आहे. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, खालीलपैकी कोणत्या परिसरातील समशीतोष्ण जंगले शोलाज म्हणून ओळखली जातात? पहा, निलगिरी, सिक्कीम, छोटा नागपूर पठार आणि शिवालिक. तर पहा, जी दक्षिण भारतातील उंच पर्वतीय प्रदेशांमध्ये मुख्यत्वे काय आहे तर केरळ, कर्नाटक, तमिळनाडू यांच्यामधील आढळणारे जे उष्णकटिबंधीय पर्वतीय जंगले आहेत तेथे त्या जंगलांना स्थानिक नाव आहे शोलास. ओके, आणि ते ॲक्च्युअल कोणत्या ठिकाणी आहे तर ते निलगिरी पर्वतामध्ये. मग योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 1, निलगिरी. आणि हे निलगिरी पर्वत तमिळनाडूमध्ये आहेत, हे देखील लक्षात ठेवा. ओके, आणि त्याची रेंज काय? केरळ, कर्नाटक, तमिळनाडू यामध्ये हे शोलाज म्हणून या जंगलांना ओळखलं जातं, हे लक्षात ठेवा. पुढे पाहूया, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात लोकसंख्येची घनता 1000 पेक्षा अधिक आहे? पहा, लोकसंख्येची घनता पुणे, कोल्हापूर, वर्धा आणि आहे ठाणे. तर कोल्हापूरची घनता किती आहे 2011 नुसार 504 आहे. पुण्याची किती आहे तर ती आहे 603 आणि यामध्ये जो योग्य आहे पर्याय तो आहे ठाण्याचा. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 ठाणे. ठाण्याची घनता आहे 1157, 1157. ओके. आणि जर मी तुम्हाला विचारलं की सर्वाधिक घनता कोणत्या जिल्ह्याची, ती आहे मुंबई उपनगरची. आणि सर्वात कमी लोकसंख्येची घनता कोणाची, ती आहे गडचिरोलीची. ओके. आणि मी जर तुम्हाला विचारलं की महाराष्ट्राची लोकसंख्येची घनता, आपल्या महाराष्ट्राची लोकसंख्येची घनता किती आहे, त्याचं उत्तर तुम्हाला माहिती आहे का? तर ती आहे 365. किती? 365. ओके, पुढे पाहूया. राज्य सरकारच्या विविध विभागांमध्ये संघर्ष उद्भवल्यास तो डॅशडॅशद्वारे सोडवला जातो. पहा, साहजिक आहे मुख्यमंत्र्यांद्वारे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, राज्याचे मुख्यमंत्री. राज्य सरकारच्या विविध विभागांमध्ये संघर्ष उद्भवल्यास प्रशासकीय व कार्यकारी प्रमुख या नात्यानं मुख्यमंत्र्यांना मध्यस्थी करून तो संघर्ष सोडवावा लागतो, हे लक्षात ठेवा. पुढे पाहूया. खालीलपैकी कोणते पुस्तक हे संस्कृत भगवद्गीताचा अर्थ स्पष्ट करते? पहा, बुधभूषणम हा ग्रंथ आहे छत्रपती संभाजी महाराजांनी लिहिलेला आणि जो भावार्थ दीपिका आहे तो ग्रंथ भागवद्गीतेचा अर्थ स्पष्ट करतो. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 भावार्थ दीपिका. आता हा कोणी लिहिला आहे तर संत ज्ञानेश्वरांनी हा भगवद्गीतेवरील लिहिलेला हा ग्रंथ आहे, ज्यास ज्ञानेश्वरी किंवा भावार्थ दीपिका असे म्हणतात. आणि याची रचना कधी झाली? 1290 मध्ये, इसवी सन 1290 मध्ये. ओके, पुढे पाहू. खालीलपैकी कोणत्या कलमानुसार भारतीय राज्यघटनेत मूलभूत कर्तव्य समाविष्ट करण्यात आली आहेत? पहा, कोणत्या कलमानुसार मूलभूत कर्तव्य समाविष्ट करण्यात आले मित्रांनो? कलम 51A नुसार. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, कलम 51A. आता मूलभूत कर्तव्ये कोणत्या समितीनुसार राज्यघटनेत समाविष्ट करण्यात आली तर सरदार स्वर्णसिंग समितीच्या शिफारसीनुसार भारतीय राज्यघटनेत मूलभूत कर्तव्ये समाविष्ट करण्यात आली. कोणती घटना दुरुस्ती केली होती? 42वी घटना दुरुस्ती. कधीची? 1976ची. ओके, किती कर्तव्य आहेत? 11. आणि 86वी घटना दुरुस्ती 2002 नुसार 11व्या कर्तव्याचा समावेश करण्यात आला. आणि कोणाच्या राज्यघटने करून घेतले तर सोव्हिएत रशियाच्या घटनेवरून हे मूलभूत कर्तव्य आपण स्वीकारलेले आहेत. हे काही महत्त्वाचे पॉईंट आहेत. पुढे पाहूया. सत्रिया नृत्याचा उगम कोणत्या राज्यातून झालेला आहे? आसाम. आसाम या राज्यातून सत्रिया नृत्याचा उगम झालेला आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 आसाम. 1 आसाम. ओके, आता जास्त सांगायचं म्हटलं तर याची उत्पत्ती आसामच्या कृष्ण केंद्रित वैष्णव मठामध्ये झालेली आहे. म्हणजे 15व्या शतकातील जे भक्ती चळवळीचे अभ्यासक आहेत श्री संत श्रीमंत शंकरदेव यांना या नृत्याचे श्रेय दिले जाते. आता हे नृत्य आणि राज्याचा प्रश्न आहे, तर मी तुम्हाला काही महत्त्वाचे राज्य आणि त्यांचे नृत्य सांगणार आहे. पहा, तमिळनाडूमध्ये भरतनाट्यम महत्त्वाचं आहे, कोल्हाटम, उत्तर प्रदेशमध्ये कथ्थक रासलीला, कर्नाटकमध्ये यक्षगान हट्टारी, गोव्यामध्ये मंडो धालो, पश्चिम बंगालमध्ये ढाली महाल, उत्तराखंडमध्ये गढवाली कजरी, हिमाचल प्रदेशचं प्रमुख नृत्य आहे झोरा छापेली, मध्य प्रदेशचे फुलपती जवारा, त्रिपुराचे होजागिरी आणि नागालँडचे गिथिन गलीम रंगमा. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. कुणाची जयंती पराक्रम दिवस म्हणून साजरी केली जाते? नेताजी सुभाषचंद्र बोस यांची. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, नेताजी सुभाषचंद्र बोस. ओके, 23 जानेवारी 1897 कटक बंगाल येथे यांचा जन्म झाला आणि 23 जानेवारी हा आपण पराक्रम दिवस म्हणून साजरा केला जातो. ओके, पुढचा प्रश्न, मुंबईत 1848 मध्ये परमहंस सभेची स्थापना कोणी केली? पहा मित्रांनो, 1848 मध्ये परमहंस सभेची स्थापना हा अति महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो तुमच्या येणाऱ्या सर्वच परीक्षांसाठी. पोलीस भरतीमध्ये हा वारंवार रिपीट होतो वेगवेगळ्या प्रकारे. ओके, तर 1848 मध्ये परमहंस सभेची स्थापना दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी केलेली. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, दादोबा पांडुरंग तर्खडकर. आता परमहंस सभेविषयी जास्त सांगायचं म्हटलं, अधिक माहिती घ्यायची झाली तर याची स्थापना 31 जुलै 1848 मध्ये झालेली आहे. ओके, ठिकाण आहे मुंबईमध्ये. संस्थापक तुम्हाला सांगितलं दादोबा पांडुरंग तर्खडकर आणि अध्यक्ष आहेत राम बाळकृष्ण जयकर. ही गुप्त संघटना हे देखील लक्षात ठेवा. पुढे पाहूया. आणि हिचं जर तत्वज्ञान विचारलं तर जातीभेद, मूर्तीपूजा, अस्पृश्यतेला विरोध आणि इतर सदस्यांचा विचार केला तर भिकोबा दादा चव्हाण, रामचंद्र जयकर हे आहेत. ओके, पुढे पाहूया. खालीलपैकी कोण 1905च्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते? ते होते गोपाळकृष्ण गोखले. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, गोपाळकृष्ण गोखले 1905च्या काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्ष होते. ओके, आणि हे अधिवेशन कोणत्या ठिकाणी भरलं होतं? बनारस येथे भरलं होतं. कधी? 27 ते 30 डिसेंबर 1905च्या दरम्यान. ओके, हे लक्षात ठेवायचे. पुढे पाहूया. कागीत हे नृत्य डॅश डॅश संबंधित आहेत. कागीत नृत्य बौद्धांशी संबंधित आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, बौद्धांशी संबंधित आहे. आता पहा, कागीत हा एक बौद्ध सण आहे मित्रांनो, जो उत्तर भारताच्या काही भागांमध्ये विशेषतः सिक्कीममध्ये साजरा केला जातो. ओके, तिबेटी कॅलेंडरच्या 10व्या महिन्याच्या 28व्या आणि 29व्या दिवशी कागीत नृत्य केले जाते आणि सहसा डिसेंबरच्या सुरुवातीला हे होते, हे लक्षात ठेवा. पुढे पाहूया. सिन्नर संग्रहालय हे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? पहा मित्रांनो, सिन्नर संग्रहालय महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यात आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, नाशिक. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर येथील जे गारगोटी संग्रहालय हे जिओलाइट संग्रहासाठी प्रसिद्ध आहे. ओके, आणि देशातील एकमेव संग्रहालय जे हिरे, कापलेले दगड, पिवळ्या कॅलाइटचे स्फटिक आणि इतर अशा अनेक दुर्मिळ विदेशी खनिज यासारख्या नैसर्गिक खनिजांच्या संग्रहासाठी हे जानमान म्हणजे प्रसिद्ध आहे. ओके, हे लक्षात ठेवा. ओके, आता मी तुम्हाला राज्य आणि नृत्य सांगितले, तुम्हाला महाराष्ट्राचं महत्त्वाचं नृत्य कोणतं आहे तर ते लावणी, लेझिम आहे, कोळी नृत्य आहेत, बाल्या डान्स आहे. ओके, पुढे पाहूया. खालीलपैकी कोणता हिमालय करेवा निर्मितीसाठी प्रसिद्ध आहे? पहा, करेवा निर्मितीसाठी प्रसिद्ध आहे तो काश्मीर हिमालय. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 काश्मीर हिमालय. आता करेवा ही एक जलोढ प्रकारची मृदा आहे मित्रांनो, आणि काश्मीर हिमालयात ही मृदा आढळत असून ही सुपीक मृदा आहे आणि काश्मीरी बोली भाषेत करेवाचा अर्थ आहे उंचावलेली मृदा, हे लक्षात ठेवा. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, 1897 मध्ये चाफेकर बंधूंनी खालीलपैकी कोणत्या ब्रिटिश अधिकाऱ्याची हत्या केली? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 रँड. ओके, आता सविस्तर जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर 1896-97 मध्ये जेव्हा भारतात प्लेगचा प्रादुर्भाव झाला होता तेव्हा सरकारने महामारीच्या व्यवस्थापनासाठी रँड, वॉल्टर रँड या आयुक्ताची नेमणूक केली होती. म्हणजे प्लेग अधिकारी म्हणून प्लेग समितीची स्थापना रँडच्या अध्यक्षतेखाली नियंत्रणाखाली केली होती. आणि त्यावेळी जे ब्रिटिश सैनिक होते ते घरात घुसायचे, धार्मिक प्रतीकांची तोडफोड करायचे आणि अनेक अत्याचार करायचे. मग जे पुण्यात चाफेकर बंधू होते तेव्हा पुण्यातील जे लोकांवर जे अन्याय आहेत ते दूर करण्यासाठी चाफेकर बंधूंनीही रँडची हत्या केली. ओके, तर कधी केली? 22 जून 1896 मध्ये. ओके, रँडची आणि त्याचा लष्करी लेफ्टनंट आयर्स यांना गोळ्या झाडून चाफेकर बंधूंनी ठार केलेले, हे लक्षात ठेवा. ओके, पुढे पाहूया. भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणते कलम अस्पृश्यतेची चाल नष्ट करते? कलम 17. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 कलम 17 अस्पृश्यतेची चाल नष्ट करते. ओके, समोरचा प्रश्न, 1857च्या स्वातंत्र्य लढ्यात भाग घेणारे सुरगाणा हे महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यातील आहे? पहा, 1857च्या स्वातंत्र्य लढ्यात भाग घेणारे सुरगाणा हे महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील होते. ओके मित्रांनो, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 नाशिक. आता 1857च्या उठावात भाग घेणारे महत्वाची व्यक्ती आणि त्यांचं उठाव केंद्र मी तुम्हाला सांगणार आहे. आता पहा, जो पेठचा उठाव केंद्र आहे त्याचे प्रमुख होते भगवंतराव कोळी, त्यानंतर जमखंडीचे प्रमुख रामचंद्र पटवर्धन, नरगुंदचे होते बाबासाहेब भावे, सोलापूरचे व्यंकय्या नाईक आणि अहमदनगरचे होते भागोजी नाईक. ओके, पुढे पाहूया.
गांधीजींनी भारतीय नागरिकांना खालीलपैकी कोणत्या तारखेला रौलेट कायद्याला अहिंसक विरोध दिवस जसे की मानभंग आणि प्रार्थना व हरताळ दिवस म्हणून पाळण्यास सांगितले होते? तर तो दिवस होता 6 एप्रिल 1919. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, 6 एप्रिल 1919. रौलेट कायदा हा काळा कायदा म्हणून ओळखला जातो मित्रांनो. ओके, आणि भारतात उदयास आलेली येत असलेल्या राष्ट्रीय चळवळीत चिरडून टाकण्याच्या उद्देशाने 19 मार्च 1919 रोजी हा कायदा भारतात लागू करण्यात आला होता. आणि हा कायदा सर सिडनी रौलेट यांच्या अध्यक्षतेखाली समितीच्या शिफारशीच्या आधारे करण्यात आला होता. ओके, आणि 6 एप्रिल 1919 हा दिवस गांधीजींच्या निर्देशाने काळा दिवस म्हणून पाळण्यात आला होता. ओके, पुढे पाहूया. भारतातील 2011च्या लोकसंख्येच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्याचे लिंग गुणोत्तर सर्वाधिक आहे? पहा, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रामध्ये या 4 जिल्ह्यांपैकी रत्नागिरी जिल्ह्याचे लिंग गुणोत्तर सर्वाधिक आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, रत्नागिरी. ओके, ते किती आहे? 1122, 1122. त्यानंतर सिंधुदुर्गचा क्रमांक लागतो. आणि महाराष्ट्रातील सर्वात कमी लिंग गुणोत्तर कोणत्या जिल्ह्याचं आहे? तर ते आहे मुंबई शहर, किती? 832. त्यानंतर आहे मुंबई उपनगर. ओके, पुढे पाहूया. भारतातील 2011च्या लोकसंख्येच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राच्या नाशिक विभागाच्या एकूण लोकसंख्येच्या तुलनेत आदिवासी लोकसंख्येची टक्केवारी डॅश डॅश आहे, तर ते आहे 13.33%. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, 23.33%. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, 23.33%. ओके, समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते भारतातील नगरपरिषदांचे अनिवार्य कार्य आहे? नगरपरिषदांचे अनिवार्य कार्य सांडपाण्याची विल्हेवाट लावणे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, सांडपाण्याची विल्हेवाट लावणे. आता नगरपरिषदांची स्वच्छाधीन आणि अनिवार्य कार्य आपण पाहूया. पहा, स्वच्छाधीन कार्यामध्ये सार्वजनिक उद्याने तयार करणे, झोपडपट्टी सुधारणा, मनोरंजनाच्या सोयी करणे, वस्तू संग्रहालय, व्यायामशाळा उभारणे. आणि अनिवार्य कार्यांमध्ये काय काय, तर पेयजल पुरवठा, दिवाबत्ती, सांडपाणी विल्हेवाट, सार्वजनिक स्वच्छता, अग्निशमन इत्यादी. ओके, पुढे पाहूया. खालीलपैकी कोणाची भारतातील प्रमाणशीर प्रतिनिधित्व पद्धतीद्वारे निवड केली जात नाही? कोणाची? तर ती पंतप्रधानांची. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, पंतप्रधानांची प्रत्यक्षपणे निवड होते. तर राष्ट्रपती, राज्यसभेचे सदस्य, विधान परिषदेचे सदस्य आणि उपराष्ट्रपती यांची प्रमाणशीर प्रतिनिधित्व पद्धतीद्वारे निवड केली जाते आणि प्रत्यक्षपणे निवड लोकसभा सदस्य, विधानसभा सदस्यांची केली जाते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, पंतप्रधान. समोरचा प्रश्न, खालीलपैकी प्रोटोझोआचे उदाहरण कोणते? पहा, प्रोटोझोआचे उदाहरण कोणते मित्रांनो? तर ते आहे पॅरामेशियम. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 पॅरामेशियम. आता प्रोटोझोआ काय तर हा एक पेशीय प्राणी असतो. ओके, आणि याचं उदाहरण काय? पॅरामेशियम अमिबा. काय याचं आणि याचं उदाहरण काय तर पॅरामेशियम अमिबा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण पोलीस भरती 2024 वर फोकस करून सामान्य ज्ञानाचे अतिमहत्त्वाचे प्रश्न पाहिलेले आहेत आणि हे सर्व प्रश्न आपण तुमच्या मागील वर्षीच्या पोलीस भरती परीक्षांच्या प्रश्नपत्रिकांमधून घेतलेले. हे सर्व PYQ आहे, पोलीस भरती PYQ आहेत मित्रांनो. हे सर्व प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पेपर्स आहेत पोलीस भरतीचे. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या पोलीस भरती 2024 साठी या व्हिडिओचा खूप फायदा होणार आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.